मी काय सांगितलं होतं तुम्हाला? ते होणार तुम्हाला माहितीच होता.
प्रथम गोलंदाजीसाठी आलाय तो राज. पहिला चेंडू, पहिल्या चेंडूवरती सुंदर फटका आणि एक धाव घेण्यात यश. एका धाव्याने संघाचं धाव धावफलक हलतंय ते अचलेश्वर रूण ब संघाचं. सुंदर फटका, तितकं सुंदर क्षेत्ररक्षण, एक धाव घेण्यात यश तरी सुद्धा अक्षय आणि मधुकर यांचं. पुन्हा एकदा राज बॉलिंग बॉलवर सामना करतील मधुकर. सुंदर चेंडू यष्टीचित केलाय मधुकर यांना. सुंदर अशी गोलंदाजीचं प्रदर्शन करतोय तो राज रावारी या संघा.
पण आपले बाहेर आहेत ना भरपूर, म्हणून घेऊन जायचं.
तू राड्या प्लेस प्लेस करून ना प्लेस प्लेस करून मारणार.
लाईव्ह कर ना.
काय नको सांगू नको, राहू दे.
शॉट आहे रे, शाबाश.
महादेव
सुंदर फटका
बॅटिंग बॅटिंग.
महादेव. पहिल्या चेंडूवरती पहिला चौकार मारलाय तो महादेव याने. पुन्हा एकदा राज बॉलिंग मार्कवर सामना करेल तो महादेव. सुंदर फटका, पुन्हा एकदा चौकार. सुंदर असं ग्राउंड शॉट मारलाय
महादेव.
एक्स्ट्रा कव्हरच्या दिशेने आणि हा चौकार मिळतोय तो महादेव याला.
टाकल्या मारील माग.
सुंदर फटका आणि हा पुन्हा एकदा चार धावा पॉइंटच्या दिशेने मिसफील्ड आणि मिसफील्ड झाल्यामुळे हा चौकार मिळतोय तो महादेवला. सह सलग तीन चौकार मारले ते महादेवने. पल्लव, लांजा तालुक्यामधील एक नावाजलेलं नाव पल्लव आगरे गोलंदाजी गोलंदाजी मार्कवर सामना करेल अक्षय. सुंदर फटकवला चेंडू, तितकं सुंदर क्षेत्ररक्षण. अक्षय आणि महादेव यांना एक धाव घेण्यात यश मिळालं आहे.
तिकडे आला.
सुंदर फटका, तितकं सुंदर क्षेत्ररक्षण, एक धाव घेण्यात यश महादेव आणि अक्षय याला. लेस रन, स्ट्राईक चेंज करायचे.
नियम वेगळा आहे. रनआउट पण द्या नाही पाहिजे.
दोन पंधरा झाले, चल.
अभय आला असेल ना रे आता.
पुन्हा एकदा पल्लव बॉलिंग मार्कवर, सुंदर फटका, तितकाच सुंदर झेल पल्लव यानेच पकडलाय. सुंदर असा झेल पकडलाय तो आणि महादेवला आउट केलाय. तीन चौकारांसहित खेळत होता महादेव ग्राउंड वरती. सुंदर फलंदाजी करत होता अचलेश्वर रूण संघासाठी. आता त्याची जागा घेण्यासाठी गेलाय तो तानाजी.
नाजिता
पहिला चेंडू बॅटची कट घेऊन एक धाव घेण्यात यश तानाजी आणि अक्षय याला.
तो वरच्या शॉट
पल्लव पुन्हा एकदा बॉलिंग मार्कवर, सामना करेल अक्षय, ओपनिंग फलंदाज. पुन्हा एकदा एक धाव घेण्यात यश अक्षय याला. या षटकातील हा शेवटचा चेंडू,
टॅप मारतोय ना, जरा जोरात मारला ना परत जाईल.
सामना करेल तानाजी. सुंदर पटकवला चेंडू, ग्राउंड शॉट, मिडॉनच्या दिशेने हा चौकार. दोन षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या झाली ती एकवीस, दोन गडी बाद एकवीस. वैयक्तिक पहिलं आणि संघासाठी तिसरं षटक घेऊन आला तो सुयोग.
काल.
सामना करेल अक्षय सुयोग याचा. फटकवला चेंडू, एक टप्पा फील्ड, परंतु एक धाव चोरण्यात यश मिळाले. सुंदर थ्रो होता परंतु थोडासा लेट झाला. पुन्हा एकदा सुयोग बॉलिंग मार्कवर, सुंदर फटकवला चेंडू, एक धाव घेण्यात यश.
ए बस बस. घेऊन मार, घेऊन मार.
एक मिनिट.
तो माहिती आहे काय युट्यूबर तो रिक्षावाला आई सगळं आपल्या खेळाय मॅच आलंय.
पुन्हा एकदा सुयोगचा सामना करेल अक्षय, ओपनिंगचा फलंदाज
अक्षु खालून.
आणि हा नो चेंडू, एक अतिरिक्त धाव
बाउंड्री वाचवला नाही मग काय बोलायचं.
आणि सुंदर असा झेल झेल पकडण्याचा प्रयत्न पल्लव वागरे यांचा. एक धाव घेण्यात यश मिळाले अक्षयाला. आता बॉलिंग बॅटिंग मार्कवर आलाय तो तानाजी. सुंदर गॅप, एक्स्ट्रा कव्हरच्या दिशेने चौकार.
पप्प्या दा. ए राज, अक्षूचा मोबाईल.
आम्ही कुठे
आम्ही आम्ही कुठे काय बोललेलो आहे?
संघाची धावसंख्या झाली चौकारांना एकोणतीस. तिसरं षटक चालू. सामना करेल सुयोग्याचा तानाजी. पुन्हा एकदा मारलेला शॉट आणि हा मिसफील्ड. हॅलो, हा गेलाय चार धावांसाठी.
काय लांजात ना आलं.
ए ए बाहेरून बोलायचं नाही जास्त कोणी, हा? बाहेरून कोणी बोलायचं नाही जास्त.
तेहतीस.
ती बेडका तिकडे रुनात, तिकडे नाही.
पुन्हा एकदा सुंदर फटका आणि पुन्हा एकदा चौकार. तानाजीच्या फल बॅट मधून निघालेला हा सलग तिसरा चौकार.
ए अरे बेडका जरा शांत. तुमच्या ओरडण्यात तुम्हाला स्कोर कळेल. ओरड ओरडणं थांबवा.
ना मोठ्या मुलं तर ऐकायला
ती खाली जाऊ, तिकडे खाली जाऊ. त्याला आला बुवा
वैयक्तिक पहिला आणि संघासाठी चौथं षटक घेऊन आला अक्षय. लेफ्ट हँड गोलंदाज, सुंदर फटका, पुन्हा एकदा आता चौकार मारतो तो अक्षय. ओपनिंगचा फलंदाज
तुमचा असो आता काढू बॅट घेऊन
अक्षय याच्या बॅट मधून निघालेला हा
चालू आहे काहीतरी इज्जत ठेवा.
त्यांना सांगा.
करेल अक्षय.
तिकडं मारेल.
पाठी पण मारलं ना सगळे जातात बाउंड्री.
पुन्हा एकदा चौकार, दोन खेळाडूंच्या मधून मिसफील्ड आणि चार धावा. या चार धाव्यांनी संघाची धावसंख्या झाली ती पंचेचाळीस.
अजून एक ओव्हर असेल ना?
अक्षय अचलेश्वर रूण संघाकडून सुंदर गोलन फलंदाजी करतोय आणि हा बॅटची कट घेऊन गेला.
गेला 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 गेला.
लेस रन, सॉरी हा चौका होता परंतु बॅट बॅटिंगची जी लाईन आहे तिला टच झालाय पाय आणि हा लेस धावांचा इशारा येतोय तो लेगी पंच अमोल जोगळे यांच्याकडून. आज त्यांचा बर्थडे आहे आणि बर्थडे बॉय लेग अंपायर म्हणून उभे.
अक्षय बॅटीस लागला.
सुंदर गोलंदाजी, सुंदर गोलंदाजी करतायत,
ह्याच्याच आवाज आलाय.
तितकीच सुंदर यष्टी रक्षण केलंय ते. पुन्हा एकदा चार धावा, पुन्हा एकदा चार धावा. मिसफील्ड,
एकोणपन्नास झाले.
मिसफील्ड. रावारी संघ थोडासा बावरलेला दिसतोय. बॉल हातातून निसटतोय आणि चार धावेकडे जातोय. या चार धावेने संघाची धावसंख्या झाली ती एकोणपन्नास. आताच आमचे मित्र मिलिंद पड्यार यांचं इथे आगमन झालंय, तर त्यांचं स्वागत. सुंदर क्षेत्ररक्षण, पण दोन धावा घेण्यात यश.
आणि चार षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या झाली ती एकावन्न. जिंकण्यासाठी रावारी संघाला बावन्न धावांची गरज.
बॅटिंग अक्षा, बॅटिंग टकलो.
मगाशी खेळताना रावारी संघाने एकसष्ट धावा चेस करत असताना सामना टाय केला होता.
आता बघा पोराने मारले एकावन्न आणि आता हा खेळायला जातोय.
दोन्ही संघ तितकेच तुल्यबल.
तुला काय करायचं? थांबून बसा, नको ते करायचं नाही आवड्या. मी सांगितलं ना तुला, घरात येऊन मारेन.
सामना रोमहर्षक असा सामना.
आता म्हणजे
अचलेश्वर रूण संघ आणि रावारी.
मी तुमच्या आल्यात पण नसतो आणि गेल्यात पण नसतो. उद्या तुम्ही काय कांड केलं होतं, माझं नाव नाही येणार.
यापुढील होणारा सामना अचलेश्वर रूण विरुद्ध सिद्धिविनायक. दोन्ही संघांनी तयार राहायचंय. अचलेश्वर रूण ब विरुद्ध सिद्धिविनायक.
ए रुपया कुठं आहे? त्या कागदाची काय बाकी नाही ना. काय ता नाही रुपया मोडली बाटली आणि फसवला का? मग पडली राव बाटली खाली कोसळली यार आणि परत बनवली. आपल्या येत होता त्या दिवशी, येत नव्हता, असंच बसलो होतो आम्ही.
अरे पण ते मंडळ कार्यकर्ते उभं खुर्च्या उचलून तरी आणतील ना.
पहिला षटक घेऊन अचलेश्वर रूण ब संघाकडून आलेत ते महेश जाधव, जाने माने लांजा तालुक्यातील एक जाने माने फलंदाज आणि गोलंदाज. ओव्हरआर्म क्रिकेट तसंच underarm cricket सुद्धा त्यांनी नावलौकिक केलंय ते महेश जाधव. सुंदर चेंडू, निर्धाव चेंडू. फलंदाज निशांत आणि सुयोग तितके तुल्यबल असे फलंदाज. आणि हा बोल्ड.
जिंकले जात जिंकले जात रावारी सामा जिंकाय
सूरज.
आले नाही.
पुन्हा एकदा बॉलिंग मार्कवर महेश आणि हा वाईट चेंडू. पुन्हा एकदा निर्धाव चेंडू पल्लव याच्या बॅटमधून. टॅप शॉट मारण्याचा प्रयत्न होता परंतु मिस हिट झाल्यामुळे आणि षटकार. पल्लव आगरे यांनी पुन्हा एकदा षटकार मारलाय. हॅलो, पल्लव याची जागा घेण्या घेण्या घेण्यासाठी गेलाय तो सार्थक. मी बघतोय मगाचपासून आडवं बॅट फिरवतायत परंतु एकही बॉल बॅटला लागत नाहीये. पुन्हा एकदा बॉल, सुंदर चेंडू, तितकाच सुंदर असं प्रदर्शन केलंय ते महेश जाधव यांनी. एक धाव, अतिरिक्त एक धाव. नियम असा आहे की पॉवर प्ले तीन खेळाडू बाहेर आणि पॉवर प्ले संपल्यानंतर तुम्ही सहा खेळाडू बाहेर लावू शकता. पाच लावले तरी चालतील पण सहा पेक्षा जास्त नाही. सुंदर गोलंदाजी मधुकर जाधव. वैयक्तिक पहिला आणि संघासाठी दुसरं षटक घेऊन आले ते मधुकर जाधव. दुसरा चेंडू आणि दुसरा चेंडू सुद्धा निर्धाव चेंडू. फलंदाज फक्त बॅट फिरवतायत, बॉल बघत सुद्धा नाहीयेत. पुन्हा एकदा निर्धाव चेंडू, सलग तीन चेंडू निर्धाव. मधुकर जाधव यांनी सुयोग याला उभं केलंय जाग्यावरती. पुन्हा एकदा निर्धाव चेंडू आणि हा बोल्ड. पल्लव आगरे पुन्हा एकदा निर्धाव चेंडू. सुंदर यष्टीरक्षण मधुकर जाधव महेश जाधव यांच्याकडून.
आणि षटक संपतंय, परंतु षटक टाकण्याची भूक काही संपत नाहीये. मधुकर जाधव यांना अजून टाकायचे होते चेंडू, परंतु सहा चेंडू मध्ये षटक संपवलं जातं यासाठी. आणि हे षटक मिडन काढलंय, या टुर्नामेंट मधील पहिलं मिडन षटक काढलंय ते मधुकर जाधव यांनी. आणि हा नो चेंडू, अक्षय याचा पहिला चेंडू नो आणि पहिला चेंडूवरती चौकार मारलाय तो सार्थक याने. नॉन स्ट्राईकला फलंदाजांचं नाव सांगायचंय पल्लव पंड्या. पुन्हा एकदा नो चेंडू, पुन्हा एकदा बॅटची कट घेऊन गेलाय तो चौकारच्या दिशेने. टोटल पाच धावा
फोर चेंज रे.
आणि सलग दोन चेंडू नो टाकल्यामुळे षटक संपवतायत. आणि त्याच्या जागी षटक घेऊन येतोय तो बॉलर नेम
आर्यन आर्यन.
आर्यन.
ए घाला ना पोरग्यांना नाव रे.
अकरा.
ह्याची सवय या नाही ना टाकीत कधी.
पुन्हा एकदा चौकार. बरोबर, सुंदर असा चौकार मारलाय तो आर्यन. आर्यन याच्या पहिल्या चेंडूवरती चौकार मारतोय तो सार्थक. आणि ताकदीने फिरवायच्या नादात सार्थक आउट होऊन परततोय. सलग तीन चौकार मारून खेळत होता तो सार्थक. सार्थक याची जागा घेण्यासाठी गेलाय तो अक्षय. सुंदर गोलंदाजी आर्यन याची. अक्षयाला काहीसा चेंडू समजला नाही आणि हा यष्टीचीत होतोय आणि पुन्हा पॅव्हलियन मध्ये परतोय. अक्षयाची जागा घेण्यासाठी गेलाय तो ओमकार. पल्लव आगरे आपल्या संघाला सांगतायत सगळ्यांना बॅटिंग भेटणार आहे, तुम्ही टेन्शन घेऊ नका. आणि हा खरोखरच सर्वांना चांगली बॅटिंग भेटणार आहे. पुन्हा एकदा विकेट आणि इथे हॅट्रिक घेतली ती आर्यन याने. या टुर्नामेंट मधील पहिली मिडन ओव्हर याच मॅच मध्ये, पहिली हॅट्रिक याच मॅच मध्ये. ही मॅच या टुर्नामेंटचं सुवर्ण काळ आहे. मिडन ओव्हर आणि हॅट्रिक पण याच मॅच मध्ये निघालाय, ती सुद्धा अचलेश्वर रूण या संघाकडून. सुंदर यष्टीरक्षण करतायत महेश जाधव, सुंदर गोलंदाजी करतोय आर्यन अचलेश्वर रूण संघाकडून. बॅटिंग साठी आलाय तो बावा आणि षटक संपतोय. दोन षट तीन षटकांच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या ती पंधरा. वैयक्तिक पहिला संघासाठी चौथा षटक घेऊन आलाय तो बॉलर नेम सार्थक. पुन्हा एकदा नो चेंडू आणि या नो चेंडूवरती चौकार. नाही दुसरा. सुंदर गोलंदाजी, तितकं सुंदर क्षेत्ररक्षण तानाजी यांच्याकडून. पुन्हा एकदा नो चेंडू आणि हा षटकार. पांड्या यांनी षटकार मारलाय.
ए बुटा जरा साईज कमी कर. लांब बूट आले बरोबर टेकतात पुढे पट्ट्यांचे.
डाय मारायची गरज होती, परंतु वयाचा विचार करून सुंदर फलंदाजी आणि हा चौकार. लास्ट चेंडू आणि एका चेंडूवरती भरघोस धावांची गरज. आणि षटक संपतोय आणि हा सामना जिंकतोय अचलेश्वर रूण ब संघ.
महादेव काळे.
लगेचच प्रकाश राहुल बिराडी यांनी टॉस टॉस करून घ्यायचा आहे. राहुल बिराडी.